अमरावतीमध्ये जात पंचायतीने कुटुंबावर टाकला बहिष्कार. दीड वर्षापासून कुटुंब समाजापासून होत आहे बहिष्कृत. कुटुंबासाठी महिलेने पोलिसांमध्ये जात पंचायतच्या विरोधात केली तक्रार दाखल. दहा व्यक्तींविरुद्ध गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. फुले शाहू आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही जात पंचायती जिवंत असून जात पंचायतमुळे अनेक कुटुंबांना मानसिक त्रास सहन करावा लागतो आहे. अमरावतीमध्ये गाडी लोहार समाजाच्या जात पंचायतीने करण चव्हाण यांच्या कुटुंबाला जात पंचायतीने दिलेला निर्णय मान्य केला नाही म्हणून गेल्या दीड वर्षापासून बहिष्कृत केला आहे. या कुटुंबाला समाजातील लग्न असो, मरण असो, कोणी आजारी असो, कुठेही बोलावलं जात नाही. अखेर या प्रकरणाची तक्रार महिलेने अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली व त्यावरून आता जात पंचायतीच्या प्रमुखांसह दहा व्यक्तींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
फिर्यादी महिलेच्या पतीने त्यांच्या समाजातील एका मुलीबरोबर लग्न केलं नाही म्हणून जात पंचायत बसली आणि जात पंचायतीने त्याच्यामध्ये फिर्यादी महिलेच्या पतीने दुसऱ्या एका स्त्रीसोबत विवाह करावा म्हणून त्यांनी निर्णय घेतला, परंतु फिर्यादी आणि तिच्या पतीने त्यास नकार दिला म्हणून जात पंचायतीने त्यांना समाजातून बहिष्कृत केलेले आहे. त्यांना कोणत्याही धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये बोलावले जात नाही आणि कोणी जर यांना समाजाच्या कार्यक्रमाला बोलावले तर त्यांनासुद्धा जातीतून बहिष्कृत करण्याचं जात पंचायतीतील जे सदस्य आहेत ते फरमान काढतात. यामध्ये एकूण दहा आरोपी त्यांची नावे आहेत आणि पुढील तपास चालू आहे. हकीकत ते यामध्ये पीडित महिला आणि तिच्या कुटुंबाला किंवा तिचे जवळचे नातेवाईक जे असतील त्यांना कोणत्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये बोलावलं जात नाही आणि ज्या समाजातील इतर लोकांनी त्यांना जर कोणी कार्यक्रमाला बोलावलं तर जात पंचायत त्यांनासुद्धा जातीतून बहिष्कृत करत आहे अशी तक्रार प्राप्त आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.
दो साल पहले मेरा मेरा जो भी था बाहर के बाहर मैटर जो था, लड़के से मेरा ये चालू था, तो उसमें समाज वालों ने भी घर पे विलासनगर के बाद वापस पंचायत पंचायत भराए।
हं.
पंचायत भराने के बाद फिर वो समाज के बाहर हमको निकाले और मेरे ऊपर गुना डाले, केस डाले और उसमें बहुत भयानक फंसाए।
हं.
उसमें तकलीफ में दो बच्चे, ये उसकी पढ़ाई फढ़ाई सब पूरी पानी में चले गई।
हं.
मैं जेल में डालने के बाद फिर समाज वाले को हकाल दिया। बहुत बहुत ऐसी कहानी हो गई हमारे साथ। किसके घर पे जाना नहीं, किसको मैयत में जाना नहीं और किससे बात करना नहीं, किसको राम राम बोलना नहीं, ये ऐसा हमारे समाज वाले कर कर रहे।
हं, हं.
और मैं बोलता ऐसा चाहे किसको नहीं चाहिए, मैं रहूँ, मेरा भाई रहो, दुश्मन रहो, कोई भी रहो, ऐसा ये समाज बोलो तो ये बंद ही करना है। ये सब ये हाँ पंचायत तो वो सब बंद करना है।
समाज पंचायत.
ऐसा एकता बनो, सबके लिए करो।
और सबके लिए बोले तो अच्छा हो। हमारे साथ बुरा हो गया था, हम, हम हमको मालूम है, हम किसके घर पे जा नहीं सकते, किसके घर पे खा नहीं सकते। बोले तो हमारा को बेकार होगा हमारे ज़िंदगी, बोले तो बच्चे की भी ज़िंदगी ख़राब होगी। किसकी भाई के भाई के बाजू में शादी हो रही तो वहाँ पे नहीं जा रहे, कहीं नहीं जा रहे, मैत में नहीं जा रहे, आकोट फाकोट कहीं ऐसा रिश्तेदार बहुत है हमारे, बोले तो हमको कहीं जाने को मौका नहीं मिला। ये समाज वाले कर रहे हैं हमारे सब जो भी है।
क्या नाम आपका?
मेरा नाम करण चौहान.
माझ्या नवऱ्याचा अफेअर होता बाहेर. तर ती मुलगी म्हणजे रात्रीच्या दोन वाजता घरी आली. तर ती म्हणत होती की माझ्याशी लग्न लावा म्हणे, यांना म्हणत होती मी तुझ्यापासून गर्भवती आहे म्हणे. तर मग आमच्या याच्यात वाद झाला अशा या गोष्टीमुळे. तर मग तिने धमकी दिली की तू माझ्याशी लग्न नाही लावशील तर मी म्हणे पोलीस कंप्लेंट करेन म्हणे, नाही तर मग म्हणे मी तुला पंच पंचाकडे म्हणे म्हणजे पंचायत बसवेन म्हणे. मग ती इथं आली अमरावतीला. तिने इथे पंचांकडे कंप्लेंट केली. मग आम्हाला बोल फोन केला यांच्या मोबाईलवर. मग फोन केल्यानंतर मग त आम्ही इथे आलो चौदा ऑगस्टला. तिथे मग ते इथे प पहिलंच पंच वगैरे सगळे जमा झालेले होते.
हमें मालूम भी नहीं.
कोणी म्हणजे अर्धे आलेले होते, अर्धे येत होते थोडे थोडे. त्याच्यानंतर मग त्यांनी फैसला सुनावला की लग्न लावावं लागते म्हणून. तर आम्ही म्हणजे मी नकार दिला. म्हटलं मला दोन मुलं आहे, मी कुठं जाव. यांचं जर लग्न झालं तर मग मग यांनी पण नकार केला, म्हणे मला पहिली पत्नी असतापैकी म्हणे मी दुसरं लग्न करत नाही म्हणे. जे आहे आमचं ते बाहेरचं बाहेर आम्ही निपटून घेऊ, कसं आहे काय आहे ते आम्ही बघू म्हणे. त्याच्यानंतर मग पंच चिडून मग आम्हाला जातीबाहेर काढण्याचे हे की दिले. म्हणे जर तुम्ही लग्न नसन लावत म्हणे तर मग आम्ही तुम्हाला जातीबाहेर टाकू म्हणे. बस त्याच्यानंतर मग आम्ही तेव्हापासून जातीच्या बाहेरच आहे.
तुम्हाला कुठल्याच कोणी?
कुठंच नाही, कुठंच नाही.
अच्छा, आता या किती दिवस झाले या गोष्टीला?
झाले दीड वर्षाच्या वर, तर दोन वर्ष होत आले आता.
तुमचे नातेवाईक वगैरे तुम्हाला कोणीच बोलवत नाही?
कुठेच नाही.
हां हां हां.
माझे मामा वारले तिथेही नाही गे तिथं पण नाही जाऊ शकले. माझ्या मोठ्या पप्पाकडे लग्न झालं, तिथचे इन्व्हिटेशन नाही. माझ्या चुलत भावाकडे साक्षगंध झालं, तिचं इन्व्हिटेशन नाही. असे बरेचसे कार्यक्रम झाले आमच्या ह्याच्यात. माझ्या नवऱ्याच्या इकडचे खूपसे कार्यक्रम झाले, तिथं पण इन्व्हिटेशन नाही दिलेलं आहे. असं बऱ्याच ठिकाणी नाही दिलं आहे.
तुम्ही या घटनेची तक्रार मग पोलिसात दाखल केली आता?
हा.